नमस्कार, मी मोहम्मद सिकंदर, Hindvi Bana बातमीपत्रात स्वागत. बातम्या शेतकऱ्यांच्या कर्जमाफीच्या आंदोलनात. विधानसभा निवडणुकीत महायुतीच्या जाहीरनाम्यात शेतकऱ्यांचे कर्ज माफ करण्याचे आश्वासन दिले होते, परंतु निवडणुका होताच सरकारला शेतकऱ्यांच्या कर्जमाफीचा विसर पडल्याने शेतकरी नेते बच्चू कडू यांनी नागपूर येथे आंदोलन उभारले होते. या आंदोलनाची दखल घेऊन राज्याचे मुख्यमंत्री यांनी तातडीने बैठक बोलावून या कर्जमाफीच्या संदर्भात समिती नेमली आहे. यावर शेतकरी नेते तथा माजी आमदार शंकरअण्णा धोंडगे यांनी या समितीवर नाराजी व्यक्त केली असून सरकार शेतकऱ्यांना पुन्हा फसवत असल्याची प्रतिक्रिया दिली आहे.
महाराष्ट्राचे माजी राज्यमंत्री बच्चू कडू यांनी नागपूर येथे शेतकऱ्यांच्या सरसकट कर्जमाफीसाठी मोठं आंदोलन उभं केलं. त्यामुळं महाराष्ट्र ढवळून निघत होता. शेतकऱ्यांची कर्जमाफी होईल अशा पद्धतीची अपेक्षा राज्यातील सर्व शेतकऱ्यांना होती. या आंदोलनाच्या अनुषंगानं राज्याचे मुख्यमंत्री, विविध खात्याचे अधिकारी यांच्यासोबत काल बच्चू कडू बच्चू कडूसह विविध शेतकरी नेत्यांची एक बैठक झाली आणि त्यामध्ये एक समिती नेमण्याचा निर्णय घेतला कर्जमाफीच्या संदर्भामध्ये. तर मग फक्त एवढं मोठं आंदोलन होऊन फक्त समिती नेमली, यावर आपण एक शेतकरी चळवळीशी आपण निगडीत आहात, वेगवेगळ्या आंदोलनामध्ये आपण सहभागी झालेले आहात, आपला संघर्ष आजही चालू आहे. मग ही जी समिती नेमली, या समितीवर आपण समाधानी आहात का?
अ, मी तर समाधानी नाही आहे, पहिल्या प्रथम सांगतो. पण ही जी समिती आहे कर्ज शेतकऱ्याच्या राज्यातील शेतकऱ्याच्या कर्जमाफीच्या बाबतीत, ही यापूर्वी विधिमंडळाच्या अधिवेशनातच ती नेमण्या नेमल्या गेली होती प्रवीण परदेशीच्या प्रमुख अध्यक्षतेखाली. ती काही नवीन नाही. पण तुम्ही जे म्हटलं होतं की शेतकरी सगळा आशा लावून बसला होता आणि या आंदोलनातून निश्चित काही शेतकऱ्याच्या हाती कर्जमाफी पडेल अशी आशा होती. पण माझं स्वतःचं मत आहे की या सरकारने पुन्हा एकदा महाराष्ट्रातल्या शेतकऱ्याच्यासाठी शेतकऱ्यांना फसवलं, त्याच्या तोंडाला पानं पुसली. कारण समिती नेमली तरी कसं असते, अशा समित्या कमिट्या अनेक होत असतात सरकारामध्ये. बरं, या काही समितीला घटनात्मक अधिकार नसतात. आणि समजा क उद्या तीस जून तारीख दिली, तीस जूननंतर या समितीने म्हटलं की आमचा समितीचं कामकाज पूर्ण झालं नाही, आम्हाला आणखी एक्सटेन्शन वाढून वेळ द्या, तरी ते सरकार यांच्या मनात, यांची मी अगोदर अनेक वेळा म्हणतो की या सरकारच्या नियतीमध्ये खोट आहे शेतकऱ्याच्या बाबतीत, हे देणार नाही. एवढं मोठं संकट आलं अतिवृष्टीचं, जवळपास शंभर वर्षात इतकं नुकसान शेतीचं झालं नाही. हा विषय मोठा गंभीर होता. तमाम राज्यातल्या शेतकऱ्यांचा मोठा रोष होता. शेजारच्या राज्यांनी म्हणजे कर्नाटक आणि पंजाबसारख्या छोट्या राज्यांनी सुद्धा तिथं शेतकऱ्याला पन्नास हजारापर्यंत भरीव मदत केली, पण यांनी ते एकतीस हजार कोटी एकतीस आणि ते बी सगळं क्लब करून, तेव्हाच यांची नियती लक्षात आली की यांना इथल्या बळीराजाला मदत करायचं नाही. कर्जमाफीचं आश्वासन तर कर्जमुक्तीचं आश्वासन तर त्यांनी निवडणुकीच्या आधी दिलं, तारखेचं काय मागे पुढं, ते कमिटमेंट होतं त्यांचं. ते काही नवीन कालच्या बैठकीमध्ये आम्ही कर्जमाफी देऊ असं काही नवीन नव्हतं, ते अगोदरच दिलेलं आहे. आणि त्यांनी ती समिती नेमली म्हणजे पुन्हा एकदा शेतकऱ्यासोबत दगाफटका केलेला आहे. शेतकऱ्याच्या बाबतीत यांचं काही देणं घेणं नाही. आणि सबंध राज्यामध्ये जो काही अतिवृष्टीने झालेल्या प्रचंड नुकसानीचा विषयाचा जो रोष होता तो डायल्यूट किंवा तो सौम्य करण्याचा हा सगळा प्रकार आहे. आता भावांतराच्या बाबतीत बोलले किंवा यांची खरेदी आत्तापर्यंत आपण इतक्या वर्षात बघतोच ना, कधीच दोन टक्क्याच्या वरी खरेदी शेतीमालाची होत नाही एम एस पी प्रमाणे. यांच्याकडे खरेदी यंत्रणा नसते. मधल्या काळामध्ये ते यापूर्वीच्या मुख्यमंत्री ही योजना मध्य प्रदेशमध्ये चालू केलेली होती की बाबा किमान हमी दराच्या कमी दरानं जिथं घेत बाजारात विकल्यानंतर त्याच्या फरकाची रक्कम सरकारने द्यायची, त्याला भावांतर योजना म्हणतो. तशा स्वरूपाची योजना आम्ही महाराष्ट्रात लावू आणि जे कोणी व्यापारी किंवा खरीददार जर कमी किमतीनं शेतमाल घेतील एम एस पीच्या किमान आधारभूत किमतीच्या, तर आम्ही त्याच्यावर दंडात्मक कारवाई करू, असं सुद्धा फ्लोअरवरून देवेंद्र फडणवीस साहेब अनेक वेळेला विधानसभेत ते बोलले. पण अनेकांना प्रश्न पडतो की बाबा व्यापाऱ्यावर तुम्ही दंडात्मक कारवाई करणार म्हणजे कुठल्या कायद्याखाली करणार? तुम्हाला तसा विधिमंडळात कायदा करावा लागेल. यांनी कायदा वगैरे केला नाही तरी काल ते बोललेत की आम्ही कोणी जर खरेदी कमी दराने केली तर आम्ही त्याच्यावर कारवाई करू. कारवाई करू म्हणजे कुठल्या सेक्शन, कुठल्या कायद्यात? तुम्ही विधिमंडळात तशा स्वरूपाचं काही कायदाच केला नाही म्हणजे हे सगळा बकवास भाग आहे, वेळ काढून नेण्याचा प्रकार आहे. आणि पुन्हा एकदा तमाम महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यासोबत, कष्टकऱ्यासोबत आणि संकटग्रस्त आपत्तीग्रस्त बळीराजासोबत यांनी दगाफटका केलेला आहे असं माझं स्पष्ट मत आहे. आणि यांच्या नियतीतच नाही, नियती असल्यावर माणूस कुठूनही देते, त्याला वेळ, समिती, कमिटी, अमकं तमकं वगैरे वगैरे. आणि हे जे आमचं आर्थिक परिस्थिती हे नाही ते, या सगळ्या गोष्टी हे निमित्त मात्र आहे.
यांना आणि काय बाकीच्या राज्यात काही मदत करत नाहीत, काय बाकीच्या राज्यामध्ये शेजारी राज्यात कर्जमाफ्या होत नाहीत, त्या होतात ना, पण यांना शेतकऱ्याच्या हातात कटोरा द्यायचा आहे या सरकारला, असं माझं स्वतःचं स्पष्ट मत आहे.
चालू घडामोडींचे अपडेट्स जाणून घेण्यासाठी आपल्या Hindvi Bana न्यूज चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, शेअर करा व कमेंट देखील करा. बेल आयकॉनवर प्रेस करा व नोटिफिकेशन्स मिळवा.